Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी रस्ता अपघातात दुचाकीस्वार ठार, वणी भडवड रस्त्यावर झाला भीषण अपघात. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप मृत्यू झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. वणी भडवड रस्त्यावर सारसाडे गावाजवळ एकवीस एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडला असून या भीषण अपघातात स्वप्नील युवराज वाघ या दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. ही घटना ग्रामस्थांना कळताच संतप्त नागरिकांनी ठेकेदाराच्या निष्काळजीपणाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्राथमिक माहितीनुसार स्वप्नील वाघ हे एम एच पंधरा सी पी दहा शेहेचाळीस क्रमांकाच्या फॅशन दुचाकीने बाहेर गावाहून घरी परतत होते. रात्रीच्या सुमारास ते सारसाडे गावाजवळ पोहोचले असताना वणी भडवड रस्त्यावर सुरू असलेल्या फरशी पुलाच्या कामाजवळ ते दुचाकीसह खोल खड्ड्यात पडले. खड्डा उघड्यावर असलेला खड्डा व मोठमोठे पाईप, त्यामुळे त्या ठिकाणी कोणतीही सूचना, बॅरिकेड्स किंवा सुरक्षेची व्यवस्था नव्हती. त्यामुळे या अपघातात त्यांना गंभीर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्वप्नील वाघ यांचे कुटुंबीय व गावकरी घटनास्थळी पोहोचले. ग्रामस्थांनी ठेकेदार देशमुख यांच्यावर निष्काळजीपणाचा आरोप करत सुरक्षेची कोणतीही उपाययोजना न करता काम सुरू ठेवल्याने हा अपघात घडल्याचा आक्षेप नोंदविला. यामुळे ग्रामस्थ व नातेवाईकांनी घटनास्थळी आपला रोष व्यक्त करत बेजबाबदार ठेकेदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी केली. स्वप्नील वाघ यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुलं व वृद्ध आईवडील असा परिवार असून त्यांच्या आकस्मिक मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ग्रामस्थांनी ठेकेदाराला अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्धार व्यक्त केलाय. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांची व कुटुंबियांची समजूत काढत शांतता राखण्याचे आवाहन करत त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अपघाताचा पंचनामा सुरू असून लवकरच वणी पोलिसात गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. घटनास्थळी सरपंच माणिक जोपडे, राजाराम वाघ, पुंडलिक डंबाळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली व प्रशासनाने यापुढे असा निष्काळजीपणा कामांवर लक्ष ठेवावे अशीही मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
काल तर तर त्याचे ॲक्सिडेंट अशा प्रकारे असे गेले तर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने याच्यात कोणत्याच पद्धतीने केलेले नाही कामकाज. त्याशिवाय ते किती दोन अडीच वाजता का किती वाजता गोष्ट घडलेली आहे ते काही माहीत नाही. तरी जे त्याच्यावर काही जे गोष्ट संकट आले, बारीक बारीक पोरं असताना, तर कॉन्ट्रॅक्टदारांनी त्याला त्याच्या मुलाबाळाला कमीत कमी तीन चार लाख रुपये याच्यात काहीतरी याच्यात अनुदान द्या द्यायला.
हे करतोय आपण मागणी.
मागणी करतो.
तर असं आताचा डोंगर याच्यात कोसळलेला आहे, तरी या गोष्टी त्यांनी करावा, पोलीस स्टेशनला हजर होणे.
आता दुखाचा डोंगर. सोपन युवराज वाघ यांचं नाव,
सोपन युवराज वाघ आणि त्यांच्या मंडळीचं नाव काय नाव आहे त्याचं, छाया सोपन वाघ.
यांचं निधन. नाव काय रे? वाघ. यांचे दोन.
यांचे दोन पोरं तरी कमीत कमी एक दीड वर्षाचं आहे आणि एक दोन वर्षाचं आहे.
देशमुख ठेकेदार यांनी यावं पोलीस स्टेशनला, आम्ही न तर इथं यावं. आम्ही तुम्हाला काय करणार? आमचे दोन मुलं आहेत, त्या दोन मु दोन मुलांची व्यवहार झाल्याशिवाय आम्ही प्रीत हलवणार नाही, न तर आम्ही रस्ता रोको आनंद आंदोलन करू, याची दखल घ्यावी. तुम्ही जर असेल देशमुख कुठं आहेत त्यांनी इथं यावे, न तर तुम्ही या बाय जर आम्ही हे रस्त्याचं काम चालू होऊन देणार नाही एवढं.
आहे हे आता हे मयत झालेले आहेत, ते तुमचे कोण आहेत ते?
पुंडलिक राजाराम वाघ. हे माझा पुतणे.
पुतणे आहेत का?
हो.
बरं, मग क कसं काय झालं नेमकी तरी साधारण?
अहो, तो जात असेल कुठं किंवा एखाद्या लग्ना बिग्नाला किडा वरातीला यांनी आपल्या समाजात कंत्राटदारांनी हे माती टाकली पाहिजे होती, एवढंच माझं म्हणणं आहे.
हां. हां.
इकडे तिकडे कशी टाकली?
हो.
हो, काहीतरी बोर्ड नाही, काय नाही, का का केलं नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. हां, असं माझं म्हणणं आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.